हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपी बघत आहे. त्यामध्ये आपण आज बटाटा आणि साबुदाणा याचे पापड तयार केलेले आहेत आणि ते खूप छानपैकी फुगून तयार झालेले आहेत. तर आज आपण बटाटा आणि साबुदाणा याचे पापड बघणार आहे. किती हा एक किलो बटाटा आहे ना, एक किलो बटाटा उकडून घेतलेला आहे, तो आता किसून घ्यायचा चाललेला आहे. बारा बटाटे आपण मीडियम साईजचे उकडून घेतलेले आहेत आणि उकडून घेतलेला बटाटा आपण खिसून घेतलेला आहे. आजची ही रेसिपी आहे ती माझी आई बनवत आहे. तर पहिल्यांदा आपण बटाटा उकडून थंड झाल्यानंतर खिसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकत आहे आणि यामध्ये आपण आता एक दीड चमचे मिरची पावडर टाकत आहे. मिरची पावडर आणि मीठ आपल्याला बटाट्यामध्ये एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जेवढे मावेल तेवढे आपल्याला साबुदाण्याचे पीठ घालून चांगले मळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी पीठ मळण्यासाठी आपण पाण्याचा वापर केलेला नाही, तर जेवढे किसलेल्या बटाट्यामध्ये जेवढे पीठ बसून मळता येईल तेवढे आपण पीठ मळून घेतलेले आहे. तर या ठिकाणी साबुदाणा आहे तो मी न भाजताच आटा चक्कीवरती बारीक करून घेतलेला आहे. जर तुम्हाला भाजून जर वापरायचा असेल तर कढईमध्ये पाच सात मिनिटे साबुदाणा भाजून मग नंतर बारीक करून घ्या. पण या ठिकाणी मी साबुदाणा न भाजताच आटा चक्कीवरती बारीक करून घेतलेला आहे. एक किलो बटाट्यासाठी आपण अर्धा किलो साबुदाण्याचे पीठ मळण्यासाठी वापरलेले आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपण पीठ असे पाच सात मिनिटे मर्दून घेतलेले आहे आणि पिठाचा चांगलासा गोळा तयार करून पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून पिठाच्या पुरी करतो त्या पद्धतीने आपण पापड तयार करून घेतलेले आहेत. तयार केलेल्या पिठाचे लिंबू एवढे छोटे गोळे तयार करून आपण पापड आहेत ते लाटून घेत आहे. पापड लाटण्यासाठी आपण साबुदाण्याचे पीठ थोडेसे लावून घेत आहे आणि साबुदाण्याचे पीठ लावून आपण अशा पद्धतीने पापड तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व पापड लाटून झाल्यानंतर आपण पहिल्या दिवशी असेच ओढणीवरती सुकण्यासाठी ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी चांगल्या उन्हामध्ये आपण कडकडीत वाळवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण साबुदाणा आणि बटाट्याचे पापड तयार करून उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. आता वाळवून घेतलेले पापड मी तुम्हाला एक तळून दाखवत आहे.
वाव, कसलं फुगते भारी बटाटा आणि याचा शाबूचा. मग पापड भारी येते का नाही उलट?
तर अशा सोप्या पद्धतीने आपण उन्हाळा वाळवण रेसिपीमध्ये आज साबुदाणा आणि बटाट्याचे पापड तयार केलेले आहेत. तर तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.